नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, गेला महिना हा पोषण माह म्हणून साजरा करण्यात आला. आज या विषयावर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि पोषण माह साजरा करण्याची नेमकी गरज काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर सीमा पांडे मॅडम. त्या आहारतज्ज्ञ आहेत. आज त्यांच्याशी बोलून आपण हा विषय समजून घेऊया. सर्वप्रथम सीमा मॅडम, तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओत खूप मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद मॅडम.
पोषण माह साजरा करण्यामागची नेमकी संकल्पना काय आहे आणि दरवर्षी काही वेगळी थीम असते का?
हो, भारतातील कुपोषण कमी करणं, विशेषतः लहान मुलं आहेत, गर्भवती महिला आहेत किंवा स्तनदा माता आहेत, म्हणजे अंगावर ज्या महिला बाळांना दूध पाजतात, तर त्यांच्या पोषणाची पातळी सुधारणं ही मुख्य संकल्पना आहे. आणि मग या माध्यमातून जागरूकता वाढवणं, त्यासाठी मग जन आंदोलनं करणं, लोकांना एकत्रित आणणं, तर अशा विविध पद्धती केल्या जातात. दरवर्षीची थीम ही वेगळी असते. जसं आपण 2024ची थीम बघितली तर बियॉन्ड the table अशी थीम होती आणि यानुसार अनेक संकल्पनांना लक्ष केलं गेलं होतं. जसं की अनिमिया याचा प्रतिबंध करणं किंवा त्याच्यावर उपचार कशा पद्धतीने केले पाहिजेत याच्यावर फोकस केला गेला होता. मुलांच्या वाढीवर लक्ष केंद्रित केलं गेलं होतं. पोषण भी पढाई भी असे अनेक मुद्दे होते. यावर्षीची थीम आहे eat right for a better life, म्हणजे स्वस्थ जीवन जगायचं असेल तर चांगलं खा.
बरं.
मग याच्यामध्ये पण काही संकल्पनांना लक्ष केलं गेलंय, जसं मुख्यतः कुपोषण कमी करणं आहे, निरोगी आहाराच्या सवयी विकसित करणं हे आहे, किंवा योग्य पोषणाबद्दल, आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करणं, अशा अनेक गोष्टी यामध्ये अंतर्भूत आहेत.
मला एक प्रश्न नेहमी पडतो की मुळातच भारतीय खाद्य संस्कृती ही जगातील सर्वोत्तम खाद्य संस्कृतींपैकी एक आहे, ती समृद्ध आहे. मग असं सगळं असताना आपल्याला पोषण माह, पोषण सप्ताह किंवा एकूणच पोषण आहाराविषयीचा अवेअरनेस, जनजागृती करण्याची गरज का भासते?
भारतीय खाद्यसंस्कृती अतिशय समृद्ध आहे. याचं एक साधं उदाहरण सांगते मी. आपलं जेवणाचं ताट जर आपण बघितलं तर अनेक रंगांचे पदार्थ आपल्याला त्यात दिसतील, अनेक पोतांचे पदार्थ आपल्याला त्यात दिसतील. अगदी उदाहरणादाखल सांगते की डाव्या बाजूला पांढरं मीठ, त्याखाली पिवळं लिंबू, त्याखाली चटणी, मग कोशिंबीर.
हो.
उजव्या बाजूला बघितलं तर मग पातळ भाजी असेल, सुकी भाजी आहे, वरण भात आहे, त्यावर साजूक तूप आहे, पोळी किंवा भाकरी. असं सगळं जेवण भारतीय खाद्यसंस्कृतीने आपल्याला सांगितलंय. पण आज आपण हे सगळं जेवण जेवतोय का? नाही. कारण कुठेतरी आपण हे वाचतो की नको, तूप खाल्लं तर वजन वाढेल, मग नको तूप कट, नाही नाही गहू खाल्ला नाही पाहिजे. आता 2023चं आंतरराष्ट्रीय श्रीधान्य वर्ष साजरं केलं गेलं.
हो. हो.
तर मग श्रीधान्य खाणं चांगलं आहे, बरोबर, पण याचा अर्थ गहू खाऊ नका असंही नाही होत. म्हणजे कुठेतरी काहीतरी आपण ऐकतोय, हा गव्हातून अलर्जी होत असेल, ग्लुटेनची अलर्जी असेल तर ठीक आहे गहू वर्ज्य करणं, डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण तो वर्ज्य करावा. पण काहीतरी कोणीतरी सांगतंय आणि अर्धवट त्याची माहिती घेऊन आपण ते जर करतोय तर हे चूक आहे. दुसरी गोष्ट मी अशी सांगेन की पद्धत जी आहे ती सुद्धा चुकतोय आपण. भारतीय पद्धत जेवणाची अशी आहे की आपण भारतीय बैठक वापरतो, म्हणजे मांडी घालून जेवतो आणि श्लोकांनी सुरुवात असते. आज खरं म्हणजे हा श्लोक आठवायची वेळ आली आहे. तो श्लोक असा आहे की वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीचे यज्ञकर्म. आज हा श्लोक तर जाऊच द्या, पण भारतीय बैठक तरी कुठे आली आहे? डायनिंग टेबलची संस्कृती आली आणि डायनिंग टेबलवर सुद्धा बसून जेवायला आपल्याकडे वेळच नाही आहे. कुठेतरी पटकन घाईघाईमध्ये ब्रेड आणि त्याला मग सॉस लावलाय, कुठेतरी जॅम लावलाय, मग तो खाल्लाय उभ्या उभ्या आणि घाईघाईत आपण निघतोय. तर मग अशामुळे काय होतंय की पोषणाची कमतरता आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. म्हणजे अन्नपदार्थांची चुकीची निवड, त्यानंतर खाण्यासाठी दिलेला अपुरा वेळ. आपले ज्येष्ठ म्हणजे वडीलधारी मंडळी आपल्याला सांगायची की एक घास 32 वेळेला चावून खा. मतितार्थ हा होता की अन्न हे व्यवस्थित चावून खाल्लं तर त्याचं पचन होईल, पण तितका वेळच नाही आहे ना आपल्याला. तिसरी गोष्ट बैठी जीवनशैली आहे, त्यामुळे सतत बसून काम करण्याच्या या पद्धतीमुळे सुद्धा काय झालं की मेहनत झालीच राहत होतच नाही आहे, त्यामुळे भूकच लागत नाही आहे. म्हणजे हा इतका मोठा प्रश्न आहे.
पण म्हणजे सर्कल आहे हे की एकातून एक दुसरा तिसरा.
लोकांना भूकच लागत नाही. अर्थात अर्थात. आणि मग याच्यामध्ये गरज आहे ती सजग होण्याची, पोषणाबद्दलची जागरूकता निर्माण होण्याची, की काय खाल्लं पाहिजे, काय आणि अशातच काय झालं की समाज माध्यमांचा वाढता प्रभाव, त्याच्यामध्ये येणारं अंधानुकरण असं मी म्हणेल की आकर्षक जाहिराती असतात, त्यामध्ये दाखवलेल्या गोष्टी. खरं म्हणजे एकच आहार हा सगळ्यांसाठी आदर्श नाही होऊ शकत आणि मग त्याचे शरीरावर वाईट परिणाम होतात. आजकाल प्रत्येकाला वजन कमी करायचंय आणि मग त्यासाठी नवीन नवीन डाएटचे ट्रेंड्स वापरले जात आहेत, शरीरावर अघोरी उपचार केले जातात, उपाय केले जातात आणि त्यामधून कुठेतरी मग पोषक तत्वांच्या कमतरता निर्माण होतात. म्हणून अशा पद्धतीचं अभियान सुरू करण्याची गरज ही सरकारला वाटली.
पोषण आहार किंवा पोषण माह हा जेव्हा आपण साजरा करतो पोषण आहाराविषयी जनजागृती करण्यासाठी, तर विशेषतः महिलांच्या आणि बालकांच्या सुदृढ आरोग्यासाठी आपण काही मार्गदर्शन करतो का, किंवा त्याच्यामध्ये कुठल्या विशेष बाबींचा समावेश आहे?
महिलांबद्दल तर मी असं म्हणेन, भारतीय महिलांमध्ये खास करून आपण सगळ्यांना वाढतो जेवायला, पण आपण जेवतोय का? नाही. तर नाश्ता वेळेत करा, नियमितपणे नाश्ता करा. नाश्त्याला इंग्रजीमध्ये ब्रेकफास्ट म्हणतात.
म्हणजे फास्टिंगला दिलेला तो ब्रेक असतो. रात्रभर जो उपवास असतो, काही खात नाही आपण रात्रभर, सकाळी कार्यशक्तीची गरज असते प्रत्येक अवयवाला, म्हणजे इव्हन मेंदूला काम करण्यासाठी कार्यशक्तीची गरज आहे. आणि नेमकी आपण काय करतोय तर जेव्हा आपल्याला कार्यशक्तीची खूप जास्त गरज आहे त्यावेळेला आपण काहीच खात नाही. आणि अशा वेळेला काय होतंय की भूक लागली आहे, वेळ नाही आहे, सगळ्यांना देतो आहे आणि मग चहावर चहा, चहावर चहा घेतला जातोय आणि त्याचे वाईट परिणाम शरीरावर होतात. तर महिलांसाठी मी खास करून असं म्हणेन की नाश्ता करा, वेळेवर नाश्ता करा. दुसरी गोष्ट, संतुलित आहार घ्या, म्हणजे कोणत्या पोषक तत्वाची कमतरता ही शरीरात राहणार नाही. शारीरिक अवस्था जर विशेष अवस्था असेल, म्हणजे गर्भवती स्त्री असेल, तर निश्चितपणे सामान्य महिलेपेक्षा गर्भवती स्त्रीला अधिक पोषक तत्वांची गरज असेल. उदाहरणार्थ प्रथिनं, त्यानंतर खनिज पदार्थांची म्हटलं तर लोहाची गरज वाढलेली असेल, कॅल्शियमची गरज वाढलेली असेल, जीवनसत्वांची गरज वाढलेली असेल.
बरोबर.
अंगावर दूध पाजणारी महिला आहे किंवा वृद्धावस्थेतली महिला आहे, प्रत्येकीची गरज वेगळी आहे. तर आपली गरज ओळखून आपल्याला अन्नपदार्थ त्या पद्धतीचा आहार घेण्याची गरज आहे. लोहयुक्त पदार्थ घेताना जीवनसत्व क तिथे उपस्थित असणं महत्त्वाचं आहे, कारण लोहाच्या शोषणासाठी जीवनसत्व क ची उपस्थिती अतिशय महत्त्वाची आहे. जसं पालकामधून लोह मिळतंय, पालकाची भाजी आपल्याला करायची आहे तर आपण त्याच्यात टोमॅटो नक्कीच घालू शकतो. तर जिथे जिथे असं कॉम्बिनेशन करता येणं शक्य आहे तिथे तिथे ते जरूर करावं. आणि जीवनसत्व क च्या बाबतीत मी असं सांगेन की आवळा is the richest source of vitamin C. बघा, एक छोट्या आवळ्यामध्ये इतकं जास्त व्हिटॅमिन सी आहे की ते एवढ्या मोठ्या संत्रीतसुद्धा नाही आहे. आणि आवळ्याच्या जीवनसत्व क ची खासियत विशेषतः अशी आहे की त्याला कापलं, चिरलं, वाफवलं, उकळलं तरीसुद्धा त्यातलं जीवनसत्व क नष्ट होत नाही. तर चहातलं टॅनिन, कॉफीतलं कॅफेन लोहाच्या शोषणात अडथळा आणतं. आणि बालकांच्या बाबतीत आपण विचारलं तर बालकांच्या बाबतीत मी असं म्हणेन की पोषण मूल्य वाढवणारा रुचकर आणि त्यांना खावासा वाटेल, राईट, आकर्षक, कारण जमाना हा आकर्षकतेचाच आहे, पॅकेजिंगचाच जमाना आहे.
आकर्षक दिसेल असा. हो.
आणि बघा, उकडलेलं अन्न किती न्यूट्रिशियस असलं तरी ते नाही खावंसं वाटणार आणि रोज तर मुळीच नाही. आणि शास्त्र कधीच म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही उकडलेलं अन्न रोज खा म्हणून, हे कुठंतरी हा गैरसमज आहे. तर मग बालकांना पराठे देतोय ना, मग भाज्या घालून पराठे द्या, थालीपीठ द्या, कधी ब्रेडचं सँडविच करण्यापेक्षा पोळीचं सँडविच करा, भाजी आणि पोळीचं सँडविच द्या. तर अशा पद्धतीने व्हेरायटी, वैविध्यता आणणं अन्नपदार्थांमध्ये आणि पोतामध्ये, कारण बालकांना कुरकुरीत पदार्थ आवडतात, मग तसे कुरकुरीत पदार्थ त्यांना खायला द्यावेत. म्हणजे आपोआपच काय होतं की बाहेरच्या पदार्थांचं जे आकर्षण मुलांना वाटतं ते कुठंतरी कमी होईल. कारण Right, कारण पॅकेट फूड म्हणजे प्रक्रिया केलेले पदार्थ झाले आणि अन्नपदार्थांवर जितकी प्रक्रिया अधिक तितके ते आरोग्यासाठी घातक.
Packaged food. हा मंत्र म्हणूनच लक्षात ठेवायला हवा की जितकी प्रक्रिया जास्त तितके ते आरोग्यासाठी घातक.
अर्थात अर्थात अर्थात.
मॅडम, असं काही असतं का की शाकाहारी लोकांमध्ये जीवनसत्वांच्या बरेचदा कमतरता, उणीवा, विशेषतः B12 झालं, अशा काही जीवनसत्वांच्या कमतरता जाणवतात किंवा डॉक्टर असं सांगतात, तर त्यांनी काही विशेष काळजी घ्यायला हवी आहे का? आणि हे जे काही जीवनसत्व आहेत जे मांसाहारातून मिळतील, हे शाकाहारातूनही मिळू शकतात का?
जीवनसत्व ब12 बद्दल तुम्ही आत्ता बोलले, बरोबर आहे. शाकाहारी लोकांमध्ये जीवनसत्व ब12, ज्याला सायनोकोबालामिन असं म्हणतात, तर याची कमतरता दिसून येते. याचं कारण असं आहे की व्हिटॅमिन B12 हे मुख्यतः प्राणीच्या पदार्थातून मिळतं. तर जे अगदीच प्युअरली व्हेजिटेरियन, म्हणजे ज्याला मी म्हणेन की मांसाहारातला कुठलाच पदार्थ, म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थसुद्धा जे लोक वर्ज्य करतात, वेगन, तर अशा व्यक्तींनी मग फोर्टिफाईड फूड वापरावं किंवा ज्यांना दूध दुधाचे पदार्थ चालतात त्यांनी दूध दुधाचे पदार्थ घ्यावेत, त्यातून आपल्याला B12 मिळू शकेल.
वेगन जे असतात,
फोर्टिफाईड फूड तर हा चांगलाच ऑप्शन आहे. किंवा जर जास्त कमी असेल, कमतरता असेल, तर अशा वेळेला डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण सप्लिमेंटही घेऊ शकतो. तर हाही एक चांगला उपाय आहे. जीवनसत्व ब12 बरोबरच जीवनसत्व डची सुद्धा कमी आढळते, कारण जीवनसत्व ड हे कोवळ्या सूर्यप्रकाशातून मिळतं. तर आजकाल कोवळा सूर्यप्रकाश हा मिळतच नाही आहे. बाहेर बसणं, पहिल्यांदा कसं तेल लावून महिला काय किंवा छोटे बाळ यांना बाहेर उन्हामध्ये बसवलं जायचं, ठेवलं जायचं, आता हे दिसत नाही. आणि
सूर्योदय बघण्याची पद्धतच राहिली नाही.
अगदी अगदी. म्हणून त्वचेचे समस्या दिसून येत आहेत, काळे डाग दिसून येत आहेत. जीवनसत्व ब12 काय किंवा जीवनसत्व ड काय, याच्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी नक्कीच करू शकतो.
मगाशी तुम्ही बोलताना एक विषय समाज माध्यमांचा सांगितला होता, तर त्याला धरूनच एक माझा प्रश्न असा होता की गुगल आहे, AI आहे किंवा अगदी व्हॉट्सॲपवरती व्हायरल असलेले मेसेजेस आहेत, डाएटचे तर प्लॅन जसं तुम्ही म्हणालात तसे तर व्हायरल होतातच. अनावश्यक डाएट लोक करतात किंवा अनावश्यक आणि अज्ञानातून वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स स्वतःच्या शरीरावर ट्राय करतात, मग सुंदर स्किनसाठी असतील, केसांसाठी असतील, तर अशा लोकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय सांगाल, यावर कुठपर्यंत, किती लिमिटपर्यंत आपण विश्वास ठेवला पाहिजे सामाजिक माध्यमांवर?
बघा, प्रत्येक व्यक्ती हा युनिक आहे, प्रत्येक व्यक्तीचा आहार वेगळा आहे.
हो.
त्यामुळं साहजिक अन्नपदार्थ घेण्याची प्रत्येकाचा आहार वेगळा, त्याची आवश्यकता वेगळी आहे. समाज माध्यमांमधून दाखवलेला आहार माझ्यासाठी योग्य आहे का हे आपण पहिले पडताळून बघितलं पाहिजे. आपलं शरीर म्हणजे काय प्रयोगशाळा आहे का म्हणून आपण त्याच्यावर प्रयोग करून बघत राहायचं? तर कुठंतरी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की एकच आहार हा सगळ्यांसाठी आदर्श आहार नाही होऊ शकत. प्रत्येकाचा आहार वेगळा आहे, मग माझी गरज त्यातून पूर्ण होईल का? दुसरी गोष्ट अशी की कधीकधी भडक आकर्षक जाहिरातींमध्ये महत्त्वाचा भाग हा कुठेतरी लपवला जातो किंवा मी असं म्हणेन की सांगितला जातो, पण तो संदिग्ध भाषा असते जी सर्वसामान्य लोकांना कळत नाही, लक्षात येत नाही आणि म्हणून मग कुठंतरी अंधानुकरण केलं जातं. याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी असते की बॉलिवूडचा फार मोठा प्रभाव आहे.
हो.
म्हणजे अगदीच काही अभिनेत्री जशा आल्या तसं झिरो फिगरची कॉन्सेप्ट इतकी जास्त झाली की ज्याला त्याला वजन कमी करायचं आहे, जो तो आपल्या फिगरबद्दल कॉन्शियस आहे.
हो, हो.
तर खरंच म्हणजे अगदी रोड किडकिडीत होणं म्हणजे सुदृढ सशक्त होणं आहे का? तर मुळीच नाही. तर आपण निरोगी राहणं महत्त्वाचं आहे, सुदृढ राहणं महत्त्वाचं आहे. तर समाज माध्यमांवरचे व्हिडिओज बघताना, रील बघताना आपण जरूर ऐकावी, ती बघावी, पण त्यातली सत्यता पडताळून बघणं, खरंच ती विश्वासार्ह आहे का, तज्ज्ञांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा आहार माझ्यासाठी उपयोगी आहे का हे पण तपासून बघणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच स्वतःवर त्याची अंमलबजावणी करावी, तोपर्यंत करू नये.
तपासून बघा. मॅडम, मगाशी तुम्ही भारतीय महिलांचा एक विषय असा सांगितलात की त्या सगळ्यांना वाढतात पण स्वतः मात्र उपाशी राहतात किंवा दुर्लक्ष करतात स्वतःच्या आहाराकडे, आणि याचा परिणाम असा आहे की WHOच्या आकडेवारीनुसार भारतातील महिला या जगातील सर्वाधिक ॲनिमिक महिलांमध्ये त्यांची गणना केली जाते. तर काय काळजी घ्यायला हवी महिलांनी, त्याच्यासाठी काही टिप्स तुम्ही द्याल का?
घरगुती वापरण्यात येणारे असे अनेकविध अन्नपदार्थ आहेत की जे आपण खाल्ले तर आपल्या शरीरामध्ये लोहाची कमतरता भासणार नाही. जसं खजूर म्हणेल मी, तर सकाळी उठल्यानंतर खजूर किंवा गोड खायची इच्छा होते खूप वेळेला आणि असं वाटतं की आता काहीतरी खायला हवं.
हो.
कॅन्डी प्रिफर न करता आपण खजूर खाऊ शकतो, नक्कीच खाऊ शकतो. खजूर लोहाचंही चांगला साधन आहे, स्रोत आहे.
सोर्स आहे.
त्यानंतर शेंगाच्या भाज्या, शेवग्याची शेंग बहुगुणी शेंग म्हणून म्हटलं जातं तिला. मसुरीची डाळ, मसुरीची डाळ ना स्वयंपाकघरामध्ये थोडीशी दुर्लक्षित आहे, तर मला वाटतं मसुरीची कधीतरी आमटी करावी किंवा कधीतरी एक मिश्रित भाजी करून बघावी. त्यानिमित्ताने मसुरीच्या डाळीतले जे घटक आहेत किंवा जे लोह आहे हे आपल्याला मिळेल. काही फळंसुद्धा, जसं डाळिंब आहे, हे सुद्धा याच्यातनं सुद्धा आपल्याला लोह चांगलं मिळू शकतं. मी म्हणेन ऋतुमानानुसार येणारी सगळीच फळं खावीत, म्हणजे पोषक तत्वांच्या कमतरता त्यातून येणार नाहीत. आणि गुळ शेंगदाणा हे तर अगदीच उत्तम उदाहरण आहे. गुळ शेंगदाण्याचे तर अनेकविध प्रकार आपण बनवू शकतो. तीळ, राजगिरा, नाचणी, कॅल्शियमही चांगलं आहे, लोहही चांगलं मिळू शकेल याच्यातनं. तर थोड्या ह्या जर गोष्टी आपण लक्षात घेतल्या की ज्या घरात आहेत, बाजारातून विकत आणण्याची काहीच आवश्यकता नाही, पण या आपल्या आहारामध्ये येणं महत्त्वाचं आहे.
थोडंसं जागरूक राहून आपण सहज करू शकतो.
जागरूक, अगदी अगदी.
मॅडम, आपण समारोपाकडे जाताना तुम्ही आमच्या श्रोत्यांना काय संदेश द्याल, त्यांनी नेमकी कुठली काळजी घ्यायला हवी?
मी तर म्हणेन it seasonal, ऋतुमानानुसार जे मिळतं ते नक्की खा. ताटामध्ये सगळ्या रंगांचे पदार्थ येतील याकडे विशेष लक्ष द्या. नाश्ता स्किप करू नका. नाश्ता हा अतिशय जरुरी आहे, गरजेचा आहे.
मॅडम, आज वेळात वेळ काढून तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात आणि इतकी छान माहिती आम्हाला दिली, यासाठी आमच्या पूर्ण टीमतर्फे आणि आमच्या श्रोत्यांतर्फे मी आपले खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.